राष्ट्रीयकृत बँक शेतकऱ्यांना शेतीवर पीक कर्ज देत असताना त्या शेतकऱ्यांना शेती व्यतिरिक्त दुसऱ्या प्रायव्हेट कंपनीच्या कर्ज, उदाहरणार्थ मायक्रो फायनान्स सारख्या कंपनीचे कर्ज असेल तर शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करीत असल्यामुळे एकीकडे उद्योगपतींना हजारो कोटीचे कर्ज देणाऱ्या बँक लाखो कोटीच्या शेतकऱ्यांवर हजारो रुपये कर्ज देण्यास बँका शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्यात येतो. तसेच 17 वर्षावरील शेतकऱ्याला कर्ज देण्यास नकार देतात. या सर्व समस्यांवर काळजीपूर्वक लक्ष देऊन शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून सर्व समस्यांवर शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून दिलासा देण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका नांदगाव खंडेश्वर यांच्यामार्फत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी गजानन काजे, निलेश मुधोळकर, प्रशांत हेरोडे, राजू दरणे, विशाल सावंत, दिनेश खाराडकर, वैभव खांदणे, मुकेश पवार, अक्षय पवार, आदित्य खांदणे, अक्षय पवार, दिनेश खांदणे व इतर मनसे कार्यकर्ते हजर होते. उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.